अंजनगाव तालुक्यातील पटवारी संघ यांचे दिनांक 20 डिसेंबर रोजी त्यांच्या अर्जित रजाविषयी पगार काढण्याबाबत निवासी जिल्हाधिकारी यांनी स्थानिक तहसीलदार यांच्या अधिकाराच्या अनुषंगाने पगार काढल्याचे अधिकार आहेत असे पत्र दिल्यास त्या अनुषंगाने पगार न मिळाल्याने पटवारी संघाने तहसीलदारांना निवेदन देतो असे म्हणून Anjangaon surji येथील पत्रकार तहसील कार्यालयावर बोलवले तेव्हा तहसीलदार पुष्पा सोळंके यांनी पत्रकारांना उलटसुलट मोठ्या आवाजात हुज्जतबाजी घातली. त्यावरून पत्रकारांमध्ये तहसीलदार यांच्या विरोधात रोष निर्माण झाला. या बातमीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी काय कारवाई करतात याकडे लक्ष लागले आहे. यासाठी जिल्हाधिकारी तसेच विभागीय अधिकारी यांना पत्रकार संघटना अंजनगाव तर्फे निवेदन देण्यात येईल. यासाठी जिल्हाधिकारी तसेच उपविभागीय अधिकारी यांना पत्रकार संघटना अंजनगाव तर्फे निवेदन देण्यात येईल. तहसीलदार यांनी विनाकारण हुज्जतबाजी करून पत्रकारांसोबत आवर्चन भाषेत बोलल्याने मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झाला आहे. तरी येथील लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देऊन तहसीलदारावर कारवाईची मागणी पत्रकार संघटनेतर्फे करण्यात येईल. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon surji.